तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
गरीब जनतेवर भार टाकणारा शासनाचा, गरीब जनतेवर भार टाकणारा शासनाचा रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
युती सरकारच्या करायचं काय? आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? शिवसेना अंगार है. जय भवानी, जय आवाज कोणाचा? रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा. जय भवानी, जय भवानी. आवाज कोणाचा? हा करा, रद्द करा. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जय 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 भवानी. अरे या युती सरकारचे करायचे काय? अरे युती सरकारचे करायचे. जय भवानी, अरे जिंदाबाद जिंदाबाद,
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशाने विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब यांच्या आदेशाने पूर्ण मराठवाड्यामध्ये या एस टीच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडत आहोत. आज नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळी अकरा वाजता पूर्ण जिल्हाभर ज्या ज्या ठिकाणी एस टीच्या डेपो आहेत त्या डेपोच्या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. डेपोतून एस टी बाहेर निघू द्यायचं नाही असा आमचा आंदोलनाचा संदर्भ होता. पण या ठिकाणी एस टीचे जे अतोनात भाववाढ केलेली आहे शासनानं, या भाववाढीच्या विरोधात आम्ही या ठिकाणी एस टीच्या विरोधात आंदोलन करत आहोत. जर त्वरित शासनानं भाववाढ केली नाही तर पक्ष आदेश
आहे.
जे के जे वाढ झालेली आहे, तो सध्या जो परिवहन मंत्री आहे सरनाईक, या मंत्र्याला माहीतसुद्धा नाही की हे दरवाढ झालेली आहे. असं निष्काळजी मंत्री, या मंत्र्याचा मी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने तीव्र निषेध करतो. त्याला माहीत नाही याचा अर्थ असा आहे की देवेंद्र फडणवीस हा एकतर्फी कारभार चालवत आहे, या मंत्र्यांनासुद्धा विश्वासात घेत नाही. यामुळं या गोरगरीब जे जनता आहे, जे एस टी महामंडळानं प्रवास करते, ग्रामीणमधून तालुक्याला येते, तालुक्याहून जिल्ह्याला येते, या गोरगरीब जनतेचा या शासनाला हळहळ कळकळ लागल्याशिवाय राहणार नाही. आणि मी या शासनाला आव्हान करतो की आज जे आंदोलन झालेलं आहे हे आज शिवसेनेच्या वतीने अतिशय शांत आणि संयमी पद्धतीनं झालेले आहे. त्यांनी जे वाढवलेली वाढ त्वरित कमी नाही केल्यास यापुढं हे आंदोलन तीव्र राहील, याचं भान या Maharashtra शासनानं ठेवावं.